महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गणेश यांच्या वाढदिवसानिमित्त सिडको प्रदर्शनी केंद्रात वाढदिवस चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी विविध जाती धर्मातील समाज बांधव नवी मुंबईतील नागरिक तसेच भारतीय जनता पक्ष नवी मुंबईचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते शुभचिंतक हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होती उपस्थित मान्यवरांनी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या अशी आहे की माणसाचं आयुष्य एक ते नंबर असतं ज्या माणसाची मानसिकता जे मानसिक क्षमता शारीरिक क्षमता वैचारिक क्षमता ज्याला अभेद्य असते अशा माणसाच्या वय वाढलं किंवा त्या ठिकाणी थकला भागला नसेल तर त्या गोष्टीला काही किंमत नाही आता माणूस किती जगल्यापेक्षा कसा जगलाय महत्त्वाचं माणसाने किती कमवलं त्याच्यापेक्षा कसं कमवलं ते पण महत्वाच ज्या कमवल्यानंतर लोकांमध्ये वाद प्रवाद निर्माण होतात अशा कमाईला काही किंमत नाही मी माझ्या आयुष्यामध्ये मी तर याचा अर्थ मी मीच असा एकटा असा नाही असे हजारो लाखो कार्यकर्ते असतील की ज्याने आपला हात पण साफ ठेवला आपलं मन पण साफ ठेवलं पर काही लोकांना पी हालत आणि हो गौरी आता म्हणजे म्हणजे ही मन आहे की ना प्रचलित म्हणजे हालत पिल्यानंतर गोरं होतं तर अशा प्रकारचं स्वरूप ते क्षणभंगूर असते दुर्गामी त्या गोष्टीचा दुष्परिणाम होतो आणि मग आयुष्याच्या शेवटी पश्चातापाशिवाय दुसरी कुठली स्थिती उद्भवत नाही आज काही लोकांनी मला शुभेच्छा दिल्या खरं म्हणजे मी या गोष्टीच्या विरुद्ध आहे परंतु लोक म्हणतात की कधीतरी तुमचं भेटणं व्हावं म्हणून त्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण्याकरता मी तर आलो प्रेमभावे लोकांनी मला सदिच्छा दिल्या त्या सदिच्छा देणाऱ्यांच्या आता काहींनी फोनवर दिले काहींना दूरदूरवरून येणं पण शक्य होत नाही परंतु ते आपले सदिच्छकच आहे आणि म्हणून या सदिच्छा पुढे निश्चितपणे कार्य कर, करताना समाजाला आनंद देताना कामाला येतील आता <coughs> काही लोक बोले शंभर वर्ष जागे आता कशाला शंभर वर्ष जगायचं जोपर्यंत काही करण्यासारखं शिल्लक आहे ते लवकरात लवकर करायचं आणि सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या की बाजूला सारायचं आता मी तर माझ्या आयुष्यात खुश आहे तुम्ही सगळेजण बघता मला कुठलाही माणूस दुःखी जर समोर दिसला तर माझ्या परीनं त्या माणसाची असुरू पुसण्याचा मी प्रयत्न करतो सगळ्यांचे आसुरू काय मी पुसू शकत नाही कारण दुःख एवढं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आवाल फाटले त्याला ठिगल लावून काय त्याच्यातून उपाय होणार परंतु आपल्या आपल्या परीनं आपण केलं तर त्याच्यातून अन्य लोकंसुद्धा मदत करतात आणि समाजाची काही प्रमाणामध्ये सेवा घडतेच एकूणच सगळ्या गोष्टीचं आता म्हणजे शेवट ओढच होणार आहे भविष्यकाळ निश्चितपणे सकारात्मक जीवन जगणार आहे मी आता कधीतरी एक दिवशी तुम्हाला सगळ्यांना गप्पा गोष्टी करायला बोलवून वन खातं कशाप्रकारे ह्या उर्वरित आता राहिलेत चार वर्ष दोन महिने म्हणजे टोटल पन्नास महिने पन्नास महिन्याचे वन खात्याचे नियोजन मी करायचं ठरवलेलं आहे केलेलं आहे आता सतरा तारखेला इथंच कार्यक्रम आहे वन खात्यामार्फत या ठिकाणी मध म्हणजे हानी हिचं लॉन्चिंग होणार आहे मान्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्तानं वन खात्याच्या माध्यमातून लाकडापासून बनवलेल्या मूर्त्यांचं या ठिकाणी म्हणजे ऑलरेडी मूर्त्या अगोदरपासून बनतात वन खात्यामार्फत परंतु इथे त्याचं सेलिंग सेंटर असणार आहे आणि त्या दिवशी पण तुम्ही आवर्जून या कधी परवा आणि वन खातं मग एक दिवशी आपल्या नवी पत्रकारांना तरी म्हणजे गप्पा गोष्टी करताना माझ्या मनातलं वन खातं काय मी सांगण्याचा प्रयत्न करतो दादा एकंदरीत हेवे दावे जे आहेत ते राजकीय एका साईडला ठेवून आज अनेक पक्षातल्या नेत्यांनी इथं हजेरी लावून तुम्हाला शुभेच्छा दिल्या तर अशातच जे नवी मुंबई आणि गणेश नाईक हे जे समीकरण आहे त्याकडे हे बोललो की हे बघा बाब असे की मी नेहमीच म्हणतो की धर्म जात भाषा वर्ण वर्ग याच्या माध्यमातून समाजामध्ये भिंती पाडण्याचं काम कोणी करू नये त्याच्यातून काही चांगलं निघत नाही माझं म्हणणं आहे की लिव अँड जगा आणि जगू द्या मानवता वादातून जर तुम्ही जीवन जगलात तर तुम्हाला जगला जीवन जगताला सुद्धा आनंद आणि मला कसल्या गोष्टीचं वावडं नाही तुम्ही बघ बग... बघा बाब असे की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वन खात्याला डोंगर हिरवेगार रस्ते सप्तरंगाचे आणि नुसते सप्तरंगाचे नाही तर सुगंधाचे सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरंगीची झाडं लावणार बकुलीची लावणार प्राजक्ताचे लावणार रुद्राक्षाचे लावणार सोनचापीचे झाड अशा प्रकारचं रस्त्याला सुगंध येईल आणि सप्तरंगाचे रस्ते, सप्तरंगा रस्ते दिसतील मी समृद्धी महामार्गसुद्धा फॉरेस्टकडे आले आणि डोंगर हिरवेगार करणार आणि डोंगराच्या या सर्व हिरवगार करण्यासाठी जो पैसा पैशाची गरज आहे आणि एफ डी सी एमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू आणि भविष्य आजवर जे ह्याचा माझ्या अगोदरच्या मंत्र्यांनी प्रयत्न केले नाहीत असं माझा मन दावा नाही आहे प्रत्येकाने आपल्यापर्यंत प्रयत्न पण यावेळेला आपण हिंमत करायचं ठरवलेलं आहे म्हणजे पलीकडे जम मारायचं ठरवलं आहे किंवा आपण एक म्हणजे आज क्रिकेट चालू आहे तर क्रिकेटच्या भाषेमध्ये बाउंड्री पार सिक्स मारायचं ठरवलेलं आहे आणि ते पण जनसामान्याच्या भावना आपल्याबरोबर घेऊन सगळ्यांचं प्रेम घेऊन त्याच्यात यश मिळत असतं